नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण summer vacation म्हणजेच स्पोकन इंग्लिश कोर्स बघत आहोत. याच्यामध्ये आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी कशा पद्धतीने उपयोग होणार आहे या संबंधीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आजही एक असाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ज्याचा उपयोग तुम्हाला इंग्रजी बोलण्यामध्ये नक्कीच होणार आहे. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आता आपण बोलत असताना प्रत्येक गोष्ट दाखवण्यासाठी एका मिनिंगफुल वर्ड्सचा उपयोग करत असतो आणि या शब्दापासूनच आपल्याला एक मिनिंगफुल सेंटेन्सेस बनवायचं असतं. मग आता हे कशा पद्धतीने बनवायचं आहे? आता एखादी गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, दाखवण्यासाठी तुम्ही लुक या शब्दाचा उपयोग करणार आहात. मग ते कुठल्याही पद्धतीचं वाक्य असू शकतं, कोणत्याही प्रकारचा प्रश्न असू शकतो, कुठल्याही पद्धतीने बोललं जाणारं ते वाक्य असू शकतं, कोणत्याही सिच्युएशनमधलं वाक्य असू शकतं. तर हे दाखवत असताना, या संबंधी बोलत असताना लुक या शब्दाचा कुठेही बदल होत नाही. तो कशा पद्धतीने यूज केला जातो मी आज तुम्हाला हे थोडक्यात सांगणार आहे. बघा, आता जो काही सुरुवातीचा आपला सेंटेन्स आहे तो काय वेगळं दिसतंय, तर वेगळं दिसतंय तुम्हाला, काहीतरी वेगळं दिसतंय असं तुम्हाला सांगायचंय, तर तुम्ही काय सांगू शकता? It look different. Different म्हणजे वेगळे. आता जे तुम्हाला शब्द दिलेले आहेत त्याचे जे वर्ड्स येतात इंग्रजीमध्ये हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग आता याच्यामध्ये आपण फक्त लुकपासून कुठल्या कुठल्या प्रकारे दाखवू शकतो वस्तू, गोष्टी किंवा कुठल्या सिच्युएशनला दाखवू शकतो हे आपण आता हे जे वेगळं दिसतंय, हे जे सेंटेन्सेस आहे हे एका सिच्युएशनला अनुसरून सेंटेन्सेस आहे. हे खूप वेगळं दिसतंय वातावरण इथलं असं सांगण्यासाठी आपण सांगत असतो हे वेगळं दिसतंय, तर look difficult, it look different. मोठं दिसतंय, it look big, it look big किंवा लुक बिग असं जरी म्हटलं तुम्ही तरी चालतं. ते खूप मोठं दिसतंय तर it look very big, खूप मोठं दिसतंय. कंटाळवाणं दिसतंय, it look boring. आता एखादी मूव्ही तुम्ही बघताय, तुम्हाला आवडली नाहीये, किंवा एखादी सिरियल बघताय त्याच्यामध्ये काहीतरी आवडलं नाहीये तर, किंवा हे जे सपोज आत्ता जे वातावरण चालू आहे पावसाचं, ह्या वातावरणाला सुद्धा तुम्ही आता खूप कंटाळवाणे झालाय, कारण 15-20 दिवस झाला आपण बघतोय सतत सतत तेच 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 आपल्या समोर येतोय. पहिला पाऊस सगळ्यांनाच आवडतो, पण हेच जर अति होत गेलं तर आपल्याला ते बोरिंग वाटायला लागतं, कंटाळवाणं वाटायला लागतं. तसंच मग आपण सांगू शकतो it season very boring. हे सीझन जे चालू आहे ते खूप बोरिंग आणि कंटाळवाणं चाललंय आता, कारण आपण नवीन काम काही करूच शकत नाहीयेत. म्हणून आपण सांगू शकतो कंटाळवाणं दिसतंय, it look boring. कंटाळवाणं दिसतंय तर it look boring. धोकादायक दिसतंय, it look dangerous. अशा सिच्युएशनमध्ये लाईट्सचे प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे करंटचे प्रॉब्लेम्स खूप प्रमाणामध्ये येऊ शकतात, तर ते सगळं डेंजरस असतं, धोकादायक असतं. ठीक आहे, मग आपण सांगू शकतो it look daring.
डेंजरस. स्वादिष्ट दिसतंय, It look delicious. आता हे दिसतंय कशावरून बघा, आता चव हे गोड आहे किंवा स्वादिष्ट आहे हे खाल्ल्याशिवाय कळणार आहे का? अजिबात नाही. पण सिच्युएशननुसार किंवा त्या पदार्थाला बघून आपल्याला लक्षात येतं की हे खूप म्हणजे दिसायला एवढं सुंदर आहे तर कसं आहे ते डेलिशियस आहे, म्हणजे स्वादिष्ट तर नक्की असणार आहे. तर डेलिशियस म्हणजे स्वादिष्ट, It look delicious स्वादिष्ट दिसतंय. महागडं दिसतंय, It look expensive. तुम्ही एखाद्या शॉपमध्ये गेलाय, कुठली तरी एखादी वस्तू खरेदी करताय, सपोज तुमची खेळणी असेल, एखादी कपड्याची वस्तू असेल किंवा आणखीन काही तुम्ही घेण्यासाठी गेलाय, त्याचे प्राईस त्याच्यावर लिहिलेले असतात, त्या तुम्ही पाहूनच म्हणताय की हे खूप महागडं दिसतंय, एक्सपेन्सिव्ह. महागड्यासाठी शब्द आहे एक्सपेन्सिव्ह. It look expensive म्हणजे महागडं दिसतंय, जबरदस्त दिसतंय. It look splendid, जबरदस्त दिसतंय म्हणजे खूप सुंदर दिसतंय, अतिशय आकर्षक दिसतंय, इम्प्रेस करणारं दिसतंय, तर तुम्ही सांगू शकता हे जबरदस्त दिसतंय. मऊ दिसतंय, आता स्पर्शावरूनच अनुभव कळत असतो आपल्याला, मऊ दिसतंय का ते हार्ड आहे. आता कापसाला पाहिल्यानंतर तुम्ही सांगू शकता ते मऊ दिसतं, मग तुम्ही ते अनुभवलेलं असतं त्याच्यानुसार तुम्ही ते सांगू शकता ते मऊ दिसतं. मग एखादी वस्तू फक्त नजरेने सुद्धा आपण ओळखू शकतो ते कशी आहे, तर मग ते त्याला स्पर्श करण्याची सुद्धा गरज नाहीये, आपण नजरेतून काही गोष्टी ओळखू शकतो. तर it look soft, ते मऊ दिसत आहे किंवा ते मऊ दिसतंय. सोपं दिसतंय, It look easy. एखादा मॅथचं सोल्युशन तुम्हाला करायला सांगितलंय, प्रॉब्लेम्स तुमच्यासमोर आहे, त्याचे थीम तुम्हाला माहिती आहे, थेरी माहिती आहे, कुठल्या पद्धतीने तुम्ही करणार आहेत, हे रूल्स तुम्हाला माहिती आहेत, गणित पाहिल्याबरोबर तुम्ही पटकन सांगू शकता हे सोपं दिसतंय. मग दिसतंय म्हणजे काय, तुम्ही त्याला कधीतरी उलगडलेलं असतं, उलगडण्याचा प्रयत्न केलेला असतो. It look easy, हे सोपं दिसतंय. कठीण दिसतंय, It look hard. म्हणजे तुम्हाला का कठीण वाटतंय, कारण त्याच्याविषयीचे नियम्स माहीत नाही आहेत, रूल्स माहीत नाही आहेत, त्यामुळे ते कठीण दिसायला लागतं. तुम्ही म्हणता It look hard, ते अवघड दिसतंय, कठीण दिसतंय. अशक्य दिसतंय, It look impossible. पण विद्यार्थ्यांनो, कुठलीही गोष्ट इम्पॉसिबल करण्यासाठी नसते. काही गोष्टी अशा आहेत की त्या खरोखरच इम्पॉसिबल आहेत. जसं फॉर एक्झाम्पलमध्ये आत्ताचं जे वातावरण आहे हे आपण किती जरी विज्ञानाच्या दृष्टीने पुढे गेलेलो असलो तरीसुद्धा या पावसाला थांबवण्याची ताकद आपल्या विज्ञानामध्ये बिलकुलच नाही आहे. मग ते इम्पॉसिबल आहे. तर अशा ज्या म्हणजे निसर्गाला चॅलेंज करणाऱ्या गोष्टी आहेत त्याच फक्त इम्पॉसिबल असू शकतात, अदरवाईज कुठलीही गोष्ट आपल्या लाईफमध्ये इम्पॉसिबल कधीच नसते, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे ठीक दिसतंय, It look okay. ठीक आहे, सगळं काही ठीक आहे, It look okay. धारदार दिसतंय, It look sharp. म्हणजे एखादं हतियार आहे किंवा नाईफ आहे तुमच्या हातामध्ये, सीझर आहे, तर तुम्ही सांगू शकता की ते कसे धारदार आहे, Look it शार्प म्हणजे लुक ॲट शार्प आहे, ते कसं आहे? धारदार आहे. तर एकाच शब्दापासून अशा आपण सांगत असलेल्या सिच्युएशन असतील, मग ते प्रत्येक आपण वस्तूविषयीच बोलतो का? तर कधी कधी आपण पदार्थाविषयी बोलतो, परिस्थितीविषयी बोलत असतो, तरीसुद्धा आपण लुक शब्द वेगळ्या वेगळ्या अर्थाने वापरू शकतो. पण आपलं जे भावना आहे त्यामागची सांगण्याची ती कधीच बदलत नाही. तर हे तुम्ही कायमचं लक्षात ठेवायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये मला नक्कीच सांगायचं आहे. भेटूयात एका अशाच सोप्या आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.